यशवंत संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत यांनी आपल्या मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिला.
आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खुल्या हृदयानं स्वागत आहे. हिंगोलीकरांचा खरा आवाज आपण दाखवून देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे हा सत्तर टक्के फक्त आवाज आहे मित्रांनो, शंभर टक्के पाटलांना आवाज दाखवायचा आपला हिंगोलीकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की. आता कुठं तो ऐंशी टक्क्यावर पोहोचलाय, शंभर टक्के म्हणतोय मी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. असलेला यशवंत संघर्ष सेनेतर्फे सत्कार स्वीकार करण्यात येत आहे.
कृपया ही बाजूची मंडळी आहे, पाठीमागे बसा. सर्वांना विनंती.
हा होत असलेला सत्कार सोहळा या ठिकाणी खरंच कौतुकास्पद आहे.
मित्रांनो, जरांगे पाटील नेहमी सांगत असतात की आपली लढाई ही फक्त समाजाच्या हक्कासाठी आहे, ती कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही. म्हणूनच आज हटकर धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी दादांचं भव्य स्वागत होत आहे. खऱ्या अर्थानं जे लोक दादांना जातीवादी म्हणतात त्यांच्यासाठी ही चपराक आहे, कारण सर्वांसाठी आणि अन्यायाविरुद्ध लढणारा नेता म्हणून मनोज दादा यांना सर्वांनी स्वीकारलेला आहे. म्हणून मनोज दादांचं स्वागत जिल्ह्यातील सर्व समाज घटकातील बांधव या ठिकाणी करत आहेत. पुनश्च एकदा यशवंत संघर्ष सेना आणि या ठिकाणी आलेले सर्व कार्यकर्ते त्यांचं सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीच्या वतीने खूप खूप स्वागत, खूप खूप आभार, खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, मागील दोन वर्षापासून आपली ही लढाई सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आपण या लढाईमध्ये खूप मोठा संघर्ष केलेला आहे, पण या संघर्षामध्येही सर्वात मोठं जर काय असेल तर आपल्याला संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा लाभलेले आहेत. म्हणूनच आज मराठा